विद्यमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय परमपूज्य पट्टाधिष्ठित महदाचार्य आचार्य प्रवर कवीश्वर कुलभूषण श्री मोठे बाबाजी आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार किंवा त्यांच्या छत्रछायेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर कैवल्यवासी श्री मोठे बाबांच्या विचारांचा वसा वारसा जो आहे हा वसा वारसा सांभाळण्याचं एक मोठं काम, त्याचबरोबर Mahanubhav पंथाच्या विचारांचा वसा वारसा सांभाळण्याचं मोठं काम या पोथीचे निरूपक गेल्या महिनाभरापासून त्यांच्या मुखारविंदातून आपण हे श्रवण करत आहोत. असे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय साहित्याचार्य श्री संतोष मुनीजी शास्त्री हे समर्थपणे सांभाळत आहेत आणि पुढे नेत आहेत. ही आनंदाची आणि अभिमानाची असणारी गोष्ट आहे. सुजन हो, या ज्ञानाशी, या पंथाशी आणि या संतांशी आपण एकरूप झालं पाहिजे. जोपर्यंत आपण तनाने मनाने या सगळ्या गोष्टींशी एकरूप होणार नाही तोपर्यंत आध्यात्मिक प्रकाश जो आहे, ज्ञानाचा जो प्रकाश आहे, हा निश्चितपणाने आपल्या मनामध्ये त्याचा उदय होणार नाही. आणि त्याचा उदय होण्यासाठी हा सगळा प्रपंच जो आहे ही संत मंडळी या ठिकाणी त्यांनी सगळा केलेला आहे. बोधन, प्रबोधन आणि मार्गदर्शन ऐकायचं आहे. या महिनाभरातल्या ज्या काही श्रवण करणारे भक्त आहेत त्यांच्यापैकी स्वतःचं मनोगत व्यक्त करण्यासाठी तुमच्या जोरदार टाळ्यांनी मी इथे विनंती करतो. सौभाग्यवती दीपाली देशमुख यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत या ठिकाणी मांडावं.
तं चित्परं चक्रधरं स्मरामि, तं चित्परं चक्रधरं स्मरामि. सर्वांना दंडवत प्रणाम. गेल्या महिन्याभरापासून दृष्टांत स्थळ तथा लीळाचरित्र हा निरूपण सोहळा आपण संभाजीनगर वासीय अनुभवत आहोत. दृष्टांत स्थळ परमेश्वराने आपल्याला युगाने युगे ज्ञान दिलेलं आहे आणि आता कलियुगामध्ये देखील 800 वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार होऊन गेलेला आहे. खरं तर मी काही तयारी केलेली नव्हती, परंतु सगळ्यांच्या आग्रहाखातर, प्रेमाखातर मी दोन शब्द तुम्हाला सांगू इच्छिते. बाबांनी जे आपल्याला दृष्टांत स्थळ जे आपल्याला सांगितलं, तर चक्रधर स्वामींनी आपल्याला जे 800 वर्षापूर्वी ज्ञान दिलं, प्रसंगानुरूप भक्तांना जेव्हा जेव्हा त्यांनी जे आपलं तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु जेव्हा त्या भक्तांना काही समजत नव्हतं तेव्हा त्यांनी पाठाचा अर्थ समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि पाठाचा अर्थ सुद्धा जेव्हा समजत नव्हता तेव्हा स्वामींनी आपल्या जे प्रपंचातील काही उदाहरणं दाखले देऊन हे तत्वज्ञान भक्तजनांना समजावं याच्यासाठी सोपात सोपा जो मार्ग होता तो म्हणजे दृष्टांत. हे दृष्टांत सांगून आपलं तत्वज्ञान समोरच्या भक्तजनांना समजावं, जीवाला समजावं, जीवाने आपलं कल्याण करून घ्यावं याच्यासाठी स्वामी सांगत होते. परंतु जीव असा आहे की लौकिक ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जीव जास्त रममाण झालेला दिसतो. ह्या दृष्टांत पाठामध्ये जवळजवळ 114 दृष्टांत स्वामींनी आपल्याला निरूपण केलेले आहेत. त्यापैकी काही दृष्टांत आपल्याला जसे की अतुलाचा दृष्टांत आहे, बाहेरल्याचा दृष्टांत आहे, उमरेवरीलचा दृष्टांत आहे, मासोळीचा दृष्टांत किंवा कुकडीचा, अनेक दृष्टांत आपल्याला आपण ह्या निरूपणामध्ये ऐकलेले आहेत. बाबांनी अतिशय तळमळीने आपल्याला हे ज्ञान देण्याचा प्रयत्न केला आणि खरंच म्हणजे दृष्टांत ज्याला समजला की त्याला आपलं स्वतःच हित नक्कीच समजेल असं मला वाटतं. की जीवाने अनेक आपण अनंत जन्मात आपण अनंत सृष्टीमध्ये आपण अनेक वेळा जन्माला आलेलो आहोत, अनेक वेळा ज्ञानही घेतलेलं आहे ते, परंतु आपण ते दवडलं. पण आपण आपल्या त्या स्वतःच्या जीवाचा आत्मकल्याणाचा विचार करायला हवा की आपण ह्या पोथीतून बाबांनी जे अगदी कळकळीने आपल्याला ज्ञान देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यातून आपण काहीतरी घ्यावं अशी माझी म्हणजे मला स्वतःला पण आणि आपल्या उपस्थित सर्वांना म्हणजे विनंती आहे की आपल्या आचारामधून ते दिसायला हवं. दुसरी गोष्ट अशी की स्वामींनी जो एक दृष्टांत सांगितला मासोळीचा, त्यात थोड्याशा त्या दृष्टांतावर मी थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण उशीर झालेला आहे आणि मला थोडासाच वेळ दिलेला आहे. ज्या पैठण गदनायकांच्या ज्या ब्रह्मपुरीतल्या ज्या माईधुवा ज्या लेकी होत्या त्या लेकींना म्हणजे परमेश्वर कसा आहे, परमेश्वर कसा भेटेल याच्या शोधार्थ त्या निघालेल्या होत्या. मग त्या जिथे लोणार तीर्थ असेल किंवा प्रयागसारखी तीर्थ असेल अशा ठिकाणी जाऊन आंघोळ करणं किंवा तिथेच परमेश्वर आपल्याला भेटेल अशी त्यांची म्हणजे एक मान्यता होती की इथेच परमेश्वर आहे. परंतु जेव्हा त्या पैठण या ठिकाणी आल्या आणि भोगावतीच्या ठिकाणावर जेव्हा त्यांच्या त्या स्वामी बसलेले असताना त्या मुलीचं लक्ष स्वामींकडे गेलं तर त्याचबरोबर ती मुलगी स्वामींकडे वेधल्या गेली. थोडक्यात काय की परमेश्वर चार प्रकारे आपल्याला ज्ञान देण्याचा प्रयत्न करत असतात, संबंध देण्याचा प्रयत्न करत असतात, रूप, स्पर्श, आलाप आणि अंतःकरण. तर अशा प्रकारे स्वामींना जेव्हा पाहिलं म्हणजे दृष्टीने तिने स्वामींकडे पाहिलं, त्याचबरोबर तिला तो वेध निर्माण झाला आणि ती त्याच ठिकाणी बसली. तिची आई मात्र आतमध्ये जाऊन देवतेला दर्शन करून आली, परंतु ती स्वामींच्या समोरून हललीच नाही. आणि जेव्हा तिची आई दर्शन करून आली तर तिला चल म्हणत होती, तिची जाण्याची बिलकुल इच्छा नव्हती. जेव्हा मग तिला जबरदस्तीने आई म्हणतीये म्हणून ती उठून जेव्हा आईसोबत चालली तेव्हा मात्र ती एकदम म्हणजे परमेश्वराचा विरह तिला सहन झाला नाही आणि तिला एकदम ताप पूर्ण अंग तिचं तापाने भरलेलं होतं. आणि तशीच ती घरी गेली. घरी गेल्यानंतर मात्र तिला एवढा ज्वर आलेला होता तर तिच्या आईला मग प्रश्न पडला की आता हिला काय करावं, की असं तिचं प्राण निघून जाईल अशी तिची अवस्था झालेली होती.
काय उपाय करावा, काय उपाय करू नये हे तिला समजत नव्हतं. परंतु ती जेव्हा म्हटली की काल ज्या आपण पुरुषांकडे गेलो होतो त्यांची जर भेट झाली तर मला बरं वाटेल, म्हणून ती स्वामींना विनंती करण्यासाठी जाते, स्वामींना बोलावते आणि स्वामी सुद्धा तिची विनंती स्वीकार करतात. जेव्हा त्या दोघी जणी स्वामींकडे येतात त्या क्षणी ती म्हणते की तुम्ही स्वामींसाठी छान मर्दना माधने करा, आईला सांगते. आणि तिथून जेव्हा ती स्वामींच्या पूजनाची तयारी करते त्याच सरशी स्वामींच्या दर्शनाने तिचे हळूहळू ज्वर तिचा कमी व्हायला लागतो. सांगायचं तात्पर्य असं आहे की परमेश्वराच्या सन्निधानामध्ये अनेक भक्तांचे दुःख हरण झालेले आहेत, परंतु आपण असन्निधानामध्ये आहोत. परंतु परमेश्वर सुद्धा असन्निधानामध्ये सुद्धा सन्निधान देण्याचं स्वामींनी वचन दिलेलं आहे. आपण सुद्धा परमेश्वरांनी जे सांगितलेलं तत्वज्ञान आहे, जे ज्ञान आहे ते घेतलंच पाहिजे आणि घेऊन त्या तत्वज्ञानाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी जास्त बोलणार नाही, खूप काही बोलण्याची इच्छा आहे, परंतु माझ्यासमोर आणखीन बोलायचं आहे. दंडवत प्रणाम.
स्वागत करूया.
इंदुमतीताई थोरात.
स्वामींचं वास्तव्य त्यावेळेस डोंबेग्रामला होतं आणि स्वामींना असं भक्तांना, एका भक्तांना विचारलं त्यांनी की बाई देव कसा असतो. प्रल्हाद बाईसा नावाच्या त्या भक्त होत्या आणि त्या म्हणतात की बाबा मला काही माहिती नाही देव कसा आहे. त्यावेळेस स्वामी त्यांना सांगतात बाई देव म्हणजे ते त्यांच्या परिवारात जे बाकीचे जे भक्तजन असतात ते त्यांची ते वाट बघतात. त्यावेळेस नागदेवाचार्य हे व्यापारासाठी नेवाशाला गेलेले होते आणि ते लवकर आले नाही. तर स्वामींना प्रवृत्ती निर्माण झाली की बाबा आपण यांना काहीतरी निरूपण करावं, म्हणून त्यांनी त्या प्रल्हाद बाईसाला देव कसा आहे हे निरूपण केलं. ते म्हणतात बाई देव कसा कशाचा आहे, लाकडाचा आहे का? लाकडाचा असेल तर त्याला जळणाचं भेव आहे आणि जर दगडाचा असेल तर त्याला वडाराचं भीती आहे, मातीचा असेल तर पाण्याची भीती आहे विरघळून जाण्याची. आणि त्यामुळे देव आमच्यासारखा आहे. त्यांनी परमेश्वराचं स्वरूप तिथे त्यांना निरूपण केलेलं आहे. तसेच आमच्या आचार्य प्रवर संतोषमुनी शास्त्री बाबांना ही प्रवृत्ती निर्माण झाली की आता ह्या वर्षी तर विडा कोणीच घेतला, मागच्या वर्षी आमच्याकडे जेव्हा पोथी समाप्त झाली त्या दिवशी कोणीही विडा घेतला नाही. बाबांना वाटलं की आता पुढच्या वर्षीचं कसं आहे, म्हणून बाबांनी अचानक ढोरे साहेबांना संध्याकाळी 5 वाजता म्हटलं की ढोरे साहेब पुढच्या वर्षीचा विडा तुम्ही घ्या. ढोरे साहेबांनी घरात म्हणजे त्यांच्या मिसेसला काहीच विचारलं नाही, ते उठले आणि म्हणाले ठीक आहे बाबा काही हरकत नाही. त्यांनी असा हात जोडून विडा घेतला. पोथीचा समारोप अगदी खूप छान होतो. एक महिनाभर अगदी आनंदाने प्रसन्नतेने हा कार्यक्रम खूप म्हणजे यशस्वीपणे पार पडलेला आहे. त्यांचं मी आमच्या मंडळातर्फे आपल्या संभाजीनगरवासियांच्या सगळ्यांच्या तर्फे खूप खूप अभिनंदन करते.
जे ठाले साहेब यानंतर आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत, त्यांचं आणि त्यांच्या विचारांचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
आल्यानंतर जो फरक जाणवला की समोर बसून ऐकणं आणि ऑनलाईन ऐकणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. म्हणून मी रोज येण्याचा प्रयत्न केला, बऱ्याच दांड्या झाल्या माझ्या, पण मी रोज येण्याचा प्रयत्न केला. आणि दृष्टांत आपण सर्वजण, मी असं म्हणतो की परमेश्वर आपल्या जेवढी आपण मंडळी आहोत या ठिकाणी, की आपण सर्वजण भाग्यवान आहोत की आपला जन्म किंवा आपण जे घडलो, की आपण Mahanubhav पंथामध्ये आलो. मला असं वाटायचं बाबा की ते बाकीचे अन्य लोकांचे जे कार्यक्रम असायचे ना, मी म्हणून आपल्या पंथामध्ये काहीच कार्यक्रम होत नाही, उगाच ते महाभागवत असतं, हे असतं, शिवपुराण, खूप खूप असं गर्दी, ते खूप चांगल्या पद्धतीने सांगतात, मला आपलं काही सांगतच नाही काय बाबा लोक काय, मला असं वाटायचं. पण जेव्हा मी आता 2-3 वर्षापासून लीळा चरित्र किंवा अभ्यास करायला लागलो, सूत्रपाठ वाचायला लागलो किंवा बोध घ्यायला लागलो, तेव्हा मला असं कळलं की आपलं जे ज्ञान आहे किंवा आपलं परमेश्वराचं जे ज्ञान आहे ते खूप महान आहे आणि तुम्ही आम्ही सर्वजण खूप भाग्यवान आहोत. आणि हे सांगा.
त्याला दृष्टांत म्हणतात. नेमक्या जागेवर नेण्यासाठी सांगायची गोष्ट म्हणजे दृष्टांत. एकदा डॉक्टरकडे एक परिवार गेला आणि म्हटले, साहेब आमचा मुलगा आहे 12 वर्षाचा, याने गाडीची चावी गिळली.
डॉक्टरांनी आपलं स्टेथोस्कोप सावरत प्रश्न विचारला, म्हटले किती दिवस झाले? म्हटले 3 महिने. आता बघा बरं का, डॉक्टर म्हटले 3 महिन्यापासून काय करत होतात? म्हटले काय नाही, आमच्याकडे डुप्लिकेट चावी होती, आम्ही चालवली गाडी. यातला विनोद आणि सिद्धांत या दोन्ही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या. विनोदाचा भाग असा झाला की त्या परिवाराने सांगितलं की आम्ही काम दाखवलेलं आहे आमचं, पण मूळ डॉक्टरांना हे म्हणायचं होतं की 3 महिन्यापासून या लेकराने चावी गिळली, तुम्ही नेमकं काय करत होता, म्हणजे लेकराची काळजी घ्यायला इतके 3 महिने का लावले? अशा पद्धतीने मूळ हेतू बाजूला राहतो आणि दुसऱ्याच प्रसंग ज्या ठिकाणी उपस्थित होतो ते समजावून सांगण्यासाठी एखादी आपल्याला माहिती असलेली गोष्ट जेव्हा सांगितली जाते त्याला दृष्टांत असं म्हटलं जातं. असे हे दृष्टांत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी वेळोवेळी वेगवेगळ्या माणसांना वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या विषयाला अनुसरून सुमारे 114 दृष्टांत निरूपण केलेले. त्या दृष्टांतापैकी अनेक दृष्टांताचं श्रवण आपण या ठिकाणी केलेलं आहे. नुकतंच या ठिकाणी दिव्याचं दीप प्रज्वलन संपन्न झालं, उद्घाटन झालेलं आहे. आणि दिवा एकदा उद्घाटित झाला, पेटवला गेला, चेतवला गेला की तो प्रकाश देत असतो. प्रकाशाच्या संदर्भाने सुद्धा सर्वज्ञांनी दृष्टांत दिलेले आहे. डोळ्याचा दृष्टांत एक दिलेला आहे. दादांनी सांगितलं सोमकांताचा दृष्टांत दिलेला आहे. तर मी सांगत होतो डोळ्याचा दृष्टांत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी एक दिलेला आहे, डोळ्याचा दृष्टांत. हा डोळ्याचा दृष्टांत म्हणजे नजरेचा. जे काही देवाला यातून सांगायचं आहे ते तुम्हाला बाबांनी सांगितलेलंच आहे. मला हे सांगायचं आहे तुम्हाला की अनेक दृष्टांत सर्वज्ञांनी अनेक वेळा अनेक माध्यमा माणसांना निमित्त करून अनेक प्रसंगातून हे सांगत असताना सर्वज्ञ म्हणतात डोळ्याच्या ठाई दोन सामुग्र्या, स्वतःसिद्धा दोन सामुग्री असतील. दोन गोष्टी डोळ्याजवळ आहे, एक तेज सामुग्री आणि एक मेद सामुग्री. दिवा जसा पेटवला की तेज निर्माण झालं. आपण सर्व तेजाचे उपासक आहोत. आपल्याला नेहमी प्रकाश आवडत असतो, प्रकाशात राहणं आवडत असतं, प्रकाश करणं आवडत असतं. आणि म्हणून प्रकाशाच्या संदर्भाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात की डोळ्याच्या ठाई दोन सामुग्री आहेत.
तेज सामुग्री, मेद सामुग्री. तेज सामुग्री म्हणजे जे जे काही आपल्याला दिसतं है ना, हे या तेज सामुग्रीने पाहिलं जातं. आणि ही सामुग्री जर आपण आपल्या प्रयत्नातून वाढवण्याचा प्रयत्न केला तर ही तेज सामुग्री आपल्याला अगदी इतकं सूक्ष्म अतिसूक्ष्म पाहायला शिकवते. आपण आपला ढोबळपणा कमी होतो आणि मग आपण सूक्ष्मतेकडे सरकत जातो. आणि त्याचं शेवटचं टोक स्वामींनी सांगितलं, दगड असतो दगड, हिरा रत्न, त्याच्या आतले खुतले रंग देखी, त्याची सुद्धा पारख करण्याची पारखी नजर तुम्हाला प्राप्त होते जर का तेज सामुग्री आपण वाढवली तर. आणि दुसरी आहे मेद सामुग्री. सोप्या आपल्या भाषेमध्ये मांस डोळ्यावरचं, आपण जर का त्या डोळ्यावर पडदा आला आणि तो जर का वाढत वाढत गेला, आपण त्याच्यावर योग्य वेळी योग्य तो उपचार नाही केला मेद सामुग्री, तर आपल्याला काहीच न देखील, परिणामी काहीही दिसत नाही. यातला जो काही मर्म आहे तो बाबांनी आपल्याला सर्वांना समजावून सांगितलेला आहे. आपण या डोळ्याच्या दृष्टांताप्रमाणे सातत्याने प्रयत्नरत असलं पाहिजे आणि आपल्या ध्येयाकडं अग्रेसर राहिलं पाहिजे. हा अग्रेसर होण्याचा जो काही क्रम बाबांनी आपल्याला घालून दिलेला आहे, गेल्या अनेक वर्षापासून, जवळजवळ 26 वर्षापासून या शहरामध्ये या माध्यमातून आपल्या सर्वांना सर्वज्ञांच्या या आत्मकल्याणाच्या मार्गाकडे बाबा नेत असतात आणि शास्त्रीजींनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वांना हे समजावून सांगितलेलं आहे.
त्यांनी केलेलं आचरण, त्यांनी केलेलं शास्त्र श्रवण, त्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये आचरण केलेलं जे काही शास्त्र आहे, हे सगळं त्यासाठीच आहे की आपल्याला नजर तो पहले है, लेकिन नजरिया देने का जो काम है वो संत करते हैं. आणि म्हणून जेव्हा जेव्हा या समाजामध्ये, या सृष्टीमध्ये जेव्हा वसंत येतो तेव्हा सृष्टी बहरते आणि जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये संत येतात तेव्हा आपलं जीवन बहरतं, हे आपल्याला या ठिकाणी अधोरेखित आणि लक्षात घेतलं पाहिजे. यानंतर या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी
इथे आलेल्या सर्व महंत आणि पूजनीय सर्व बाबांना दंडवत. भगवंताची काहीतरी कृपा असेल म्हणून बाबांच्या मुखातून ह्या पोथीचा मला हे मिळाला. आणि खरोखर बाबांनी प्रचंड मेहनत घेऊन आपले विचार, जीवाला काय सांगतो देव हे दिलेले आहेत. त्याच्यामधनं आपली अविद्या निघून जावी आणि बोध परमेश्वर द्यायला नेहमी तयार असतो. फार काही बोलायचं होतं, परंतु वेळ अपुरी असल्यामुळे सर्वांनी इथे उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे आभार.